Welcome to Payal's Amazing Vlog ह्या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण घरच्या साहित्यात हॉटेलसारखा Chicken sixty five बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया भरपूर टिप्स सहित.
Chicken sixty five करण्यासाठी आहे ना, असं बारीक बारीक चिकन कापून घ्यायचं. हे बघा, हे चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण यावर काही मसाले टाकणार आहोत. मसाले टाकण्या अगोदर आहे ना, मी एक हिरवं वाटण बनवणार आहे, ते दाखवते तुम्हाला. आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर ह्याचं एक आपण हिरवं वाटण बनवून घेऊया. वाटण वाटून झालेलं आहे. आता पुढची तयारी करूया. सर्वात अगोदर अर्ध्या लिंबाचा रस असा पिळून घ्यायचा. अर्ध्या लिंबाचा रस पिळून घेतलेला आहे. दोन चमचे आपण जे हिरवं वाटण वाटून घेतलंय त्याची पेस्ट. आता काही पावडर मसाले टाकून घ्यायचे. लाल तिखट मसाला आहे, चिकनचा गरम मसाला, चिमूटभर हळद आणि चवीनुसार मीठ. हे सर्व साहित्य टाकून व्यवस्थित ह्याला मिक्स करून घेऊया. असं सर्व मिक्स करून झाल्यावर आहे ना, फूड कलर आहे, तुम्हाला टाकायचा असला तर टाका, नाही टाकला तरीसुद्धा काही हरकत नाही. पण सिक्स्टी फाय हे लाल लाल असतं म्हणून मी टाकत आहे. आणि हॉटेल स्टाईलमध्ये आम्ही लोकं हॉटेलात फूड कलर टाकतो आणि अजिनोमोटो टाकतो. हे दोन्ही पण टाकणं ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. आणि एक अंड घेतलेलं आहे, हे अंड फोडून टाकायचं. असं एक अंड फोडून टाकलेलं आहे आणि त्यांना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. जर तुमच्या जो फूड कलर नसला तर तुम्ही काश्मीरी लाल तिखट मसाला वापरला तरीसुद्धा चालेल, त्याने सुद्धा कलर लाल येतो. पण हॉटेलमध्ये फूड कलर आणि अजिनो हा वापरतातच, म्हणून मी वापरलेला आहे. आता मी इथं एक चमचा मैदा घेतलेला आहे आणि तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. हे तीन चमचे कॉर्नफ्लॉवर आहे. हे सर्व आपण ह्याच्यात टाकून घेऊया. कॉर्नफ्लॉवर हा जास्तच पाहिजे, मैद्याचं प्रमाण कमी ठेवायचं.
आणि व्यवस्थित असं हाताने मिक्स करायचं. हाताने मिक्स केलं की त्याला संपूर्ण चिकनला व्यवस्थित अशी त्याची कोटिंग लागली जाते, म्हणून हातानेच मिक्स करायचं. हे बघा, माझं संपूर्ण असं मिक्स करून झालेलं आहे. हे बघा, कोटिंग आहे ना पातळच असावी, कारण आपल्याला चिकन खायला लागलं पाहिजे. कोटिंग जर जाडी असली, हॉटेलमध्ये कोटिंग खूप करतात, आतमध्ये चिकनचं प्रमाण कमी असतं आणि कोटिंगच भरपूर असते. पण आपण घरात करत आहोत त्यासाठी कोटिंग कमी लावायची. आता ह्याला आपण एक दहा मिनिटासाठी बाजूला ठेवून घेऊया आणि तोपर्यंत तेल गरम करायला ठेवूया.
आजची आपली ही रेसिपी इंडस व्हॅलीच्या या फ्राय पॅनमध्ये बनणार आहे. मी लवकरच ह्याचा रिव्ह्यू व्हिडिओ आणणार आहे.
मी हा फ्राय पॅन स्वच्छ धुवून वगैरे घेतलेला आहे आणि आता त्याच्यात तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मैत्रिणींनो, आपण जे हे मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन आहे हे चिकन आता आपण ह्याच्यात सोडून घेऊया. Chicken सिक्स्टी फाय करताना आहे ना, जी आपण आलं लसूणची पेस्ट वापरतो ती ताजीच करून वापरायची, तर त्या सिक्स्टी फायला खूप छान अशी चव येते. असंच आपण सर्व टाकून घेऊया. हे बघा मैत्रिणींनो, पहिल्यांदाच वापरत आहे तरीसुद्धा चिकन अजिबात चिकटलेलं नाही. एकंदरीत इंडस व्हॅलीचा हा फ्राय पॅन खरंच खूप छान आहे. मी आज पहिलीच रेसिपी ह्याच्यात करत आहे, खूप सुंदर आहे. आता चिकन व्यवस्थित आपण फ्राय करून घेऊया.
मम्मी कधी होणार यार, भूक लागायला लागली मला, लवकर दे.
झालं, आता आपण हे काढून घेणार आहोत.
हा, एवढं चांगलं झालंय ना मला.
हे बघा की
हा बघा, माझा हात स्वतः स्वतः जातोय तिथं. <laughs>
एकदम क्रिस्पी क्रिस्पी चिकन पण आतपर्यंत शिजलेलं आहे. आता आपण ह्याला काढून घेऊया.
काढून घेऊया मस्तपैकी. ही होत आहे सर्विंग. हा हा हा.
मस्त कुरकुरीत असे आपले चिकन सिक्स्टी फाय
तयार झाले. बघायला बघा किती तोंडाला नुसतं पाणी सुटण्यासारखे झालेत. मग अशी तर माझा हात आपोआप जात होता. हे असं मस्तपैकी तयार झालेलं आहे. आता ह्याच्यावर थोडंसं चाट मसाला टाकायचा
आणि खायला घ्यायचं.
हे बघा माझा हात स्वतःहून स्वतःहून जातोय बघा कसा.
मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर
भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.